तर नमस्कार मंडळी, परत तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता आपण चाललेलो आहे शूटला, गाडीचे व्हिडिओ काढायचा आहेत, त्याला घेऊन चाललो आहे. ती लागला आहे गुरं बांधाय, बघू शकता. लगेच पाणी पाजून गुरं बांधतो म्हणला, मग जाऊ आपण. फोटो बिटो जरा एडिटिंग करून जरा इंस्टावर टाकू आपण, जरा तुम्हाला बी जाऊ. चला चला पुढं कंटिन्यू करू. बघू शकता गडी लागला तर पाणी प्यायला. हे हॅलो तर कर. बघू शकता असं काहीतरी झाले वातावरण बितावरण एक नंबर झाले. चला मग एक व्हिडिओ काढू मस्तपैकी, आपला बी ब्लॉग बनाल. बघू शकता असं काहीतरी वातावरण झाले. मका बघू शकता आपण मध्ये व्हिडिओ टाकलेला आहे मकाचा, बघू शकता केवढी आली आता सध्याला कमरेला आलेली आहे मका. असं काहीतरी नियोजन आहे आपलं. चला तर जाऊ आपण पुढे गेल्यानंतर तुम्हाला अजून जातो. जरा गाडी बिडी पुसली बघू शकता, जरा घाण झालती. आता फोटो काढायचं तर म्हटल्यावर जरा गाडीला थोडं बघू शकता असं काहीतरी आपली गाडी. चला म्हणला गाड्याला व्हिडिओमध्ये आज तुम्हाला दावतो कसं एडिटिंग कसा करतोय भाऊ, बघू आपण. चला आवर रे पटापटा आवर.
माझं काय काढलं?
मग आता कोणाचं माझं काढू का? माझं काय काढू तुझं तर दिसू दे काय करतो.
व्हिडिओ क्वालिटी
बरं आपण कुठं चाललोय?
मला
हां कुठं जायचं आपण? माळाला. चला तर माळाला जायचं आहे. बघ पुढे काय काय.
जिथं क्वालिटी व्हिडिओ तिथेच जाय.
एक नंबर आला पाहिजे, एक नंबर व्हिडिओ.
क्वालिटी क्वालिटीच केला विषय.
हां
एडिटर सांगत आहे म्हणल्यावर विषय तच केला होता.
बघू बघू चला. कुठं नाही आम्ही चाललोय गाडीचा जरा व्हिडिओ बनवायला.
व्हिडिओ बनव.
हा
काम करणार बरं. गाडी व्हिडिओ बनव.
गाडीचा व्हिडिओ बनवायला चाललोय आम्ही. अशी काय म्हातारी तापली आहे बघू शकता. व्हिडिओ मध्ये लाजतीये म्हातारी आमची.
अरे ते लसूण खा.
ठेव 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 ये तुला ये फोटो काढून.
काय आता बोल, कसा आहे कॅमेरी पॉवर? जाऊ लय ना, एक व्हिडिओ काढून येतो बारका, लगी तो एक व्हिडिओ काढून पाच मिनिटात. बघू शकता असं झालोय आपण लोकेशनवर. आपली लावलेली आहे गाडी इथं, बघू शकता. गाडी म्हणला जरा असं बघा, बघू शकता इकडे कोण नाही आपल्याला डिस्टर्ब करायला, ना आवाज ना काय ना काय. मी मी आणि भाऊ आपण दोघं इथं. गाडीचा म्हणला गाडी व्हिडिओ काढू, माम्या म्हणलं चल माझा बी एक ब्लॉग बनतंय, आपण बनवू एक मस्तपैकी. चला तर बघू आता भाऊ काय काय करतोय, तुम्ही माझ्या संग या, बघू आपण कसा बनवतो व्हिडिओ. ए बोलल्यावर काय अडचण नाही ना माझी, चालते ना?
बोलत चालतंय.
हां मग काय अडचण नाही, आपल्याला प्रॉब्लेम नाही, भावाला प्रॉब्लेम नाही. चला तर बघू आपण कसं काय. अरे आपण दगड लावू दे काय, ते पार्किंग चालू राहते.
हा हा
पार्किंगला आता एक दगड हुडक, तुला तसंच घेऊया म्हणलं दगड.
बाई बी आणते का काय माहिती का?
ए ऐसा बोलने का नहीं, इधर लाईव्ह अपना व्हिडिओ चालू है. मोठाच पाहिजे जरा, म्हणजे फुटून. ए तसला नाही, अरे एवढा पाहिजे, एवढा बारका आपल्याला. ब्रेकच्या मध्ये लावला ना मग पार्किंग चालू राहते. मी तुला तसंच वाटायला घेऊया म्हटलेलं. बघू शकता असं काय तर सूर्य चाललेला आहे खाली. आपल्याकडे आहे दोन मिनटं, जरा उशीर झाला याला, पॉईंट जरा चुकलाय. बघू शकता इथं आपल्याला व्हिडिओ घ्यायचं होतं, इथं रानात समजा पुरून त्यांनी ज्वारी करून टाकलेला आहे, त्यामुळं आपल्याला सरप्राईज मिळाला. आपण जागा हुडकत हुडकत इथं आले, इथं मिळाला आहे आपल्याला मोकळा जागा. बघू शकता असं काहीतरी हे बघू शकता, असं आपलं माळ रानच आहे, त्याच्यावर लोकांनी आता तयारी केलेलं आहे रान. जरा पाऊस बिऊस पडल्यामुळे जरा कोपसिंगीन आमचे टकाटक झालेला आहे. बघू शकता असा काहीतरी भाऊ लागलेला व्हिडिओ काढायला. आपण काय त्याला डिस्टर्ब करायचं नाही, आपलं आपलं चालू राहू द्या, ते ते चालू राहू द्या. आपण बघू नुसता कसा भाऊ करतो. आईला हे माझ्या ब्लॉगपेक्षा डेंजर आहे व्हिडिओ काढायचा काम. हे आम्ही काय आबे कसं चालतं आम्हाला. परत आता भाऊ जवळनं लांबनं डेंजर काम आहे भावाचं. बघू अजून काय. अरे आता दगड लावायला काय तर पाहिजे आपल्याला, दगड हुडक. थांब मी बघतो दगड आहे का. ते दगड लावला ना खाली एक बारका. थांब इथं मला दिसले झालता, कुठं गेला आईला. हां इथं गावला, बघू शकता दगड, दगड आपल्याला गावलेला आहे.
तेवढं दगडावर काय राहते रे?
ट्राय करू चला तर तुम्हाला जाऊ तू कसं लावायचं. हां तू ब्रेक दाब, दाब ब्रेक, फुल दाब, फुल ब्रेक दाब. लाईट बघ तुला कुठली पाहिजे. सोड सोड, चाल राहणार नाही ना.
ए नाही नाही, ही लाईट नाही पाहिजे.
हां सोड, बघ आता तुला कुठली पाहिजे बघ. निवार दाबायचं हे पाहिजे का? लाईट आहे का म्हणून डेंजर बसले.
हा
आता तो बदलली, त्यात लय मोड आहे ते.
हा ये.
हां राहू दे का, थांब जरा, सोडू नको, गरम झाला आहे सायलेन्सर, सोड. हां आता लाईट किती उशीर चालू ठेवू शकतो. आपला जुगाड असा काहीतरी झालेला आहे, बघू शकता. इथं लावलेला ब्रेकच्या खाली दगड, कसा आहे डोकं भावाचा बघू शकता. असं भाऊ काहीतरी काढत आहे व्हिडिओ. तुम्हाला मी व्हिडिओ सेंड करणार आहे, मला ती व्हिडिओ पाठव, मी गुरु ह्याच्यावर टाकतो. चला बघू अजून काय काय भाऊ करतोय तयारी. असं माळाला आल्यावर जरा थोडं मन शांत होते हो. बघू शकता असं काहीतरी आहे आपल्याला. इथं कोण डिस्टर्ब करा, कोण सुद्धा नाही, कोण म्हणजे कोणच नाही. इथं घर नाही, काय नाही, काय नाही, मोकळा एरिया आहे. इथं पहिलं बॅटबॉल झालेलं, इथं बॅटबॉल खेळत होती. हे बघू शकता, ही इथं बॅटबॉल चालू होतं तेव्हा आलेलो, त्याच्यावर आज आलो आहे. मला वाटलं पेरलं बिरलं नसेल, मोकळा रान असेल, तरी बी आपल्याला एक अर्धा बार एकर आहे इथं गावलं आहे. आपण इथंच अड्डा करू आणि इथं व्हिडिओ तयार करायचा, म्हणजे आपल्याला डिस्टर्ब बी करायला कोण नाही, काही नाही. बघू शकता भाऊ असं काहीतरी पार्किंग लाईट लावून कशी वाटते बघा. तुम्हाला व्हिडिओ तर सोडणारच आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढंच बोलील. चला तर बघू अजून भावाचं लय येत राहिले शॉर्ट, तुम्हाला अजून धावणार आहे. असं काहीतरी भाऊ काढत थोडं थोडं शॉर्ट घेतोय हो, पूर्ण मी घेत नाही व्हिडिओ, पूर्ण घेत नाही, थोडं थोडं घेतोय. आपलं लय व्हिडिओ त्यांना एडिटिंग करून दिलेला आहे. गाडीचं एक मला पण लय चाल म्हणत होता व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढायचा आहे. चला काढ बघू अजून असं काहीतरी काढतोय, नुसतं पळतोय पळतोय. वातावरण कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा. कमेंट नाही काय नाही राव, असं असते का? कमेंट करा, जास्तीत जास्त मदत करा भावाची, एवढं एक सबस्क्राईब पाहिजे, लय काय नाही इच्छा. सबस्क्राईब करा, मन शांत भाऊ. तुम्हाला असं नवीन नवीन व्हिडिओ दाखवत राहणार, करत राहणार. मला बी सपोर्टची गरज आहे, माझे बी का नाही. गाडी हप्त्यावर आहे राव, लय खोट लय मोठं सांगत नाही, गाडी हप्त्यावर अजून हप्ते दोन हप्ते गेले आता गाडीचं, दोन हप्ते गेले तर गाडीत आपल्या. त्यामुळे जरा थोडी कंडिशन थोडी आहे, त्यामुळे जरा सपोर्ट करा, सपोर्टची लय गरज आहे. वातावरण लय डेंजर झाले हो, त्यामुळे भाऊ म्हणला काढू आपण.
डेंजर आहे. सर्व आम्ही बाजूला बघू शकता. असं काहीतरी आपलं चालू आहे. आपण काय डिस्टर्ब करायला नको, चालू द्या त्याचं जे चालू आहे ते चालू द्या. आपण नुसतं बघू. तुम्हाला जाऊतो, मी बी बघतो. आपल्याला एडिटिंग काय जमत नाही. आपल्या यूट्यूबवर जे व्हिडिओ जातात हीच एडिटिंग करून समजा देतो. <laughs> असंच मला काही जमत नाही. आता चालू केली नवीन, बघू चला भाऊ कसं करतोय. शिकायचं आपण बी भावाकडं शिकाय तर लागणार आहे आपल्याला. आपल्याला लय गरज आहे शिकायची. असं काय तर करत मागं पुढं करत वर काय घेतोय काय, वर काहीच नाही, ढग आहे ते ढग. चला तर बघू. गाडी तिथं, गडी इथं, मी इथं, आपल्या काय डोक्याच्या बाहेर समजा, त्यामुळं काय तसं आपण नुसतं बघू त्याला. मोकळं मैदान आहे, किती बी किती बी तुला इथं डिस्टर्ब करायला कोण नाही. माझा माझा इकडं आपला ब्लॉग चालू आहे, तिकडं भाऊचं काम चालू आहे. आपण काय कोणाला डिस्टर्ब करायची गरज नाही. तर आता आपली महिना उभारली आहे, महिना कशी वाटते ते बघा मस्त. दोन महिने झाले तो गाडीला आपल्या. किती उशीर व्हिडिओ लागला रे. आ, काय सूर्य काय गेलेला आहे बघू शकता, पूर्ण मावळलेला आहे सूर्य. जरा आम्हाला यायला लेट झाले, उद्या जरा लवकर येऊ,
हम्म.
उद्या लवकर येऊ जरा, म्हणजे व्हिडिओ चांगला आहे. हाही जागा एक नंबर आहे, काय अडचण नाही. इथं इथं जाळले बघ कोणी तर, काय मला वाटतं पोराशीन ग्राउंड बिराउंड तयार करायला असं काय तर असं जाळलेलं दिसते ना इथं समजा. कोणाचं रान आहे काय माहिती. भाऊचं चालू आहे काम.
चला तर आपण बघू जरा माळरान कसं आहे. इकडं हरभर लावलेलं आहेत, कोणाचा रान ती बी माहीत नाही. रानात हरभर ती आहेत तर लावले तर कोणाला माहीत नाही. तिकडं वर घरं दिसते ती लांब लांब, ती म्हणणार इथं पोर काय करते ती तुला काय. बघू शकता त्या गाडी आपली लावली आहे, व्हिडिओ चालू आहे. काय आले तरी बी कोण काय अडचण नाही, तर कोण काय बोलणार नाही आपल्याला. काय अडचण असं मला वाटत तर नाही. बघू काय झालं तर बी काय अडचण नाही. तर आहेत भाऊ, बघू शकता आपण काय तर असं वातावरण बितावरण. चला परत ना व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय, टाटा. चला धन्यवाद.